काय म्हणते या?
काय नाही गॅस संपला या ही गॅस भराय द्यायचा या.
तिथं व्हिडिओच बंद झाला.
आपल्याला खालचं अख्खं तुकडं लागून आपलं मोडून नाही तर ती मधलं मोडू.
सगळं करतो मी तू शांत राहा.
हम्म.
करणार मी. चाळीस पिशव्या भरायच्या त्या समधी आता मका केली का नाही परत? गया घेणार आहे मी. आपल्या डोक्यात आहे या. मशीन घ्यायची दारा काढायची. तुम्हा दोघीला गुरं घेऊन देतो. पद्धतशीर मी जाईन दूध घालायला नाही तर डेअरीच इथं बोलू होय अण्णा?
हम्म.
डेअरी बोलवू इथं. या जेवाय समधी उपीट केलंय हो का? आता उपीट कशाच आहे तीच कळा ना मला नेमकं गऱ्याच आहे.
गऱ्याचं आहे गऱ्याचं.
असला कसला गरा तांदळावनी का मोठा? हम्म?
हा.
ये जेवायला समधी काका मामा आहे.
पण खाया कसं लागतंय सांगा तुम्ही मला.
खायला लय बेस्ट लागतंय हा.
हा. पण कशाचं का असाना पण उपीट तर केलंय ना म्या.
हो नाही तर उपीट. हाय बरोबर आहे तुझं. या जेवाय या. आता गॅस आणायचा आहे भरून हो का हे खोकलं.
जेवाया ते काय झालं बापूला म्हणलं जेवाय घालावं म्हणजे बापू गॅस बनवून आणत्या नाही तर त्याला जायचं नाही तर.
आणि गॅस वाईज पुस फाडक्याने नाही तर कापड माग भरते ते परत म्हणणार तुम्ही टाकली तुया टाकली तुया.
पुसायचं आहे की. नाही आता आता धुतल्या दोन बादल्या आणि का असलं तर द्या धुती.
आणि आज लयच ऊन पडले पार हे चमकतंय सका
आता लय ऊन आहे गणपती बसल्यात ऊनच असत बाजऱ्या वाळायला हे.
आज गणपती बसवायचा का नाही ते सांगा दुसरंच बोलत बसलो.
मम्मी आपला कधी आणायचा आहे गणपती पप्पा
बाजरी बसवाय बाजरी वाळायला. गणपतीच्या गाड्या आता तुम्ही ठरवा बसवायचा का नाही.
मम्मी मम्मी
तुम्ही सांगितलं तर आम्ही बसवणार नाही हो.
नाही माझं नाही काय.
आपण बाहेरच बनवायचं का ओके ह्या जागाच्या फणी खाली नाही तर कुठतरी
बाजरी बसवायची आमची बाजरी.
आ?
आपण ह्या नागाच्या फणी खालीच बनवायचं का
नको रे दाद्या गणपतीत जास्त मोठा पाऊस यायला आपलं घर आहे की स्पेशल आपल्याला.
मग घरात बनवू का
घरात बनवायचं आता जायचं आणायला पप्पा जायच्यात आणायला.
तिकडल्या घरात बसवा.
बाजरी बसवायची.
बाजरी आली काढायला पण गणपती उठल्याशिवाय नाही काढणार कारण का पावसाचं काय सांगता येत नाही. जास्त कमी आला तर काय करायचं? म्हणून बाजरी गणपती उठल्यावर काढायची. आणि झाल्यात भाजी केली शापूची मस्तपैकी.
उपीट केलं.
काम चाललंय एक एक आवरायचं. गॅस संपला त्यामुळे काम काय उरका नाही. सगळं एका चुली नाही तर चहा ही होतं गॅसवर.
आणि आता मिठात देवा इकडं.
आणि दोन दिवस म्हटलं बापूंला कुठं घालावलंय? कुठे गेलता तुम्ही? मला विचारायला लागली बापूंला कुठं घालावलंय?
हा मी जीवूरला गेलतो. जीवूरच्या पाहुण्यांकडे गेलतो रेशमाचा मामा हे हाय तिकडे गेलो होतो.
बारक मामा आमचा आहे राजू मामा तिकडं.
हा.
मग ते बा मामांना भेटायला गेलत.
तिकडे ननवऱ्याकडे ननवरे पाहुण्याकडे गेलो होतो.
मिठात द्या वाड्या.
ते आलो जाऊन दोन दिवस काय नाही बाकीच.
मीठ द्या की.
हा देतो. ये जेवाय समजे काका मामा आका.
आणि गणपती बसवणार आहे पण बघू कसं कसला गणपती कसं काय करायचं सगळं.
बरीच जण कमेंट मला बेस्ट टाकते ते पण ते गावाची नाव देणार ते नाग नागपूरच राहत तेवढं देणार ते नागपूर वाईट ज्यास माझ्या बसलंय तोंडाखाली.
आवर राहू द्या बापू काय असतं नावापेक्षा. ती नागपूरच्या ताई हो.
हो काय नाही समजे.
नाही प्रत्येक व्हिडिओला कमेंट असली आणि त्या पुढं आपलं नाव लिहिलं आणि गावाचं नाव लिहिलं का बापूंना ते गावाचं नाव वाचायचं लगेच.
असू दे.
पुण्याचं हे समज कळत पदशीर.
नाव सांगा तुम्ही तुमच्या गावांची मग तुमची सगळ्याची नावं घेत्या त्यांना कळानाच काय सांगाव ती आता काय करा तुमच्या गावांची नावं आणि तुमची नावं
मग काय अहो, लय अवघड होतंय माझ हा. हा. आणि तुम्ही एकदा एकदा येऊन जा की हो, म्हणजे खरं आम्ही कसं बोलतोय काय नक्की ते बघायसाठी. या आपल्या का तुम्ही आम्ही तुमचं तुम्ही आमचं. हो. होय रेश्मा.
आणि आज तू काय म्हणत होती?
रेश्मा खरं हिडिओ मध्येच गोड बोलती का इथं आल्यावर गोड बोलती ते कळेल.
हम्म.
आज तू काय म्हणत होत्या?
कशाचं मॅम काय बघ म्हणत होती ही का नाही म्हणलं सगळेजण कमेंट करून सांगा नाव त्यांना ना गावाची नाव
बरं असून द्या.
हा असू द्या.
त्यांना घेतात की अजून घेऊन दे की
बाय सगळ्यांना.
नमस्कार.
कोण नाही अण्णा दोघं अण्णा दोघं
मला नाही घ्यायचं आता.
बाय बाय.
दोघं
आणि सगळं गणपतीचं सगळं नियोजन मस्तपैकी तुम्हाला नंतर ना येईल. असू दे आता गडबड चालली आहे उशीर झालाय दहा वाजत आल्यात. आमचं चाललंय काम.
आणि आता संध्याकाळी मोदक करणार आहे मी पोरांना
हा तळून करा उकडून नको करू.
हो आणि आमच्या आत्या मोदक कश
तळायला नाही चांगलं लागत.
अरे तळलेलं का उकडून हा तळलेलंच करते खोबर
हो, तळायला. उकडल्याला थोडस वेगळं लागतं तोंड.
बर बघू संध्याकाळ नियोजन करू.
खोबरं आहे.
Bye bye.
Ganpati कसा आणतो त्याच्या ह्याच्यावर चांगलं चाललं सगळ्यांना आज सगळे आनंदात येतं सगळ्यांचं असं मस्त चाललं असेल कोणी काय डेकोरेशन कोणी कुठं काय.
गणपतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा.
अयो.
बर बाय.